शुभ संध्याकाळ मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आहे काकू आणि काकांचा लग्नाचा पंचवीसवा वाढदिवस. तर आता त्याची तयारी करायची आहे आपल्याला. तर गावी यायचं एक कारण म्हणजे अनुला सोडायचं होतं गावी, आणि दुसरं कारण म्हणजे पंचवीसवा वाढदिवस आहे त्यांचा, तर आपण तो साजरा करायचा आहे आणि त्यांना सरप्राईज द्यायचा आहे.
काय तुला का
तर दाबोळ्यासून चिनू चिनू पण आला आहे. चिनू आहे का?
हा
आहे करतोय तुम्हाला. पुढेचा इकडे इकडे, अरे इकडे ये, काय गोल फिरत ये, दाखवतो तुका, बस.
पाटीने पुढे हा विचार या कोणाचं घर?
हम्म? इकडे बघ, इकडे इकडे बघ,
हा आमचं घर का
दिसलं? पुढेच कॅमेरा होतो, पाठी नाही. हा चल, तयारी करूची आपल्या घरात.
खंय जाऊया खंय जाणार तुम्ही?
चल, फुगे फुगवतलो ना.
हा
हम्म? चल,
त्या कोणाचं घर?
त्या कोणाचा तरी हा. चल.
शिवसांचा मांजरांचा वांदर
हा कोणतं
खंय वांदर
फुगे फुगवायला गे चिनू, फुगे फुगाव.
ह्या काय गो?
कामाक लाग, फुगे फुगव. सर्व तयारी झालेली आहे, आता anniversary तयारी करायला गेलेले आहेत.
आमचं पाठीमागचं डेकोरेशन झालं, आता फक्त फुगा फुगवायचा आहे.
फुगे फुगवायचे बाकी राहिले आता.
मुळ्या लांगड्या तसेच दिसता.
मम्मा तू कुठे?
केक सांभाळा म्हणतो यांच्यापासून.
लांब करा जरा.
ना ना.
व्हिडिओ कॉल कर ना आईला.
हा?
आईला व्हिडिओ कॉल.
स्वतः गेली धर धर म्हणते.
हा, युट्यूब मध्ये बघ आता.
रात्री ना औषध दिल्यावर ना
केक वालीचो फोटो आहे.
मामा मामा कृतिकचो मामा भाऊ सेम सेम दिसत.
पिया रुमाल
आई, माझी टोपी काढली.
बायची काढू दे बाय.
नंतरला.
तो देत नाही तर काय करू? बाईची असतात.
हा.
हॅलो, जीप कसं करतो
शिव
मागे उभी राहा, मागे राहायचं
हा इथे नाही लावली काकाला.
अय्ये ते मेणबत्ती लावते अय्ये.
मी लावणार नव्हतं.
ते कोण अय्ये.
तू लावूया फोटो काढताना.
आई कोणा
शायनिंग वाली तयार करायचं काय तुम्ही?
पाठी पाठी तिकडे जा तू, पाठून जा तिकडे.
दे की
बस झाला, बस झाला. या काय बरोबर नाही.
गळ्यात नाही घालू गळ्यात. हा नाही ओ बाय, आमची सगळीच पोरं सगळ्यांचीच
गोडर
रे बाबा, तो पोरगो नाही हं.
उचल.
हातात खेळून.
बाबाचा
हो.
हे काम करा.
हा चला, कृतिक सुरुवात कर.
चला सुरुवात. ए ए अंकुश, महेश,
ए, येवा रे.
येवा.
चल येवा.
Happy birthday.
हा म्हणा, म्हण बाई, हॅपी बर्थडे टू you बोल.
घालीन का
यो जी दादी काय बरवा. हा.
ए ए
बाय बाबू बाजू राव.
चालू आहे, असंच पकडून जा.
ए बाबू बाजू राव. ओके.
मामा कोण घे.
मामा पण घेवा.
आमची
मामाचा फोटो, मामाचा फोटो.
थांबा थोडा.
अरे बघू तरी दे.
हा जिलान काय आणला ना गळाकलो. नाही मम्मा.
एवढा हिला लागणार नाही तर वया स्त्रीला अंगणवाडी बालवाडीत जातो. कधी गे?
हम्म.
औषध औषध पाच.
ए विमल,
हे बघ, भाऊजींबद्दल पण खाताय बघा. हे बघा,
गो बाळा खाया.
मला भावाजी बोलले श्रद्धाचा फोटो काढून आण.
औषध भरत होता.
डबल ना.
व्हिडिओ करून नसू दे.
गाव करून ना गाव जेवणाची.
चालू केलाय, चाल हा चालू केलाय.
का आबा डाळ दे.
आता लोणचा कोणाला आणलं?
चालेल तर डाळ दे, डाळ दे.
बरं.
बाबा आता डाळ दे.
भाजी भाजी.
हो बाबा,
वैसू काढलं ना.
युट्यूबवर हा. शेवटचा मामा येलो. बॉडी बिल्डर.
हे तो मगाशी आमचा फोटो काढूक नाही आणलं.
काय शूटिंग झाली ते शूटिंग केला नाही बाबाजीने.
त्याच्या.
धर आता, धर आता, धर.
आता बघा.